पौर्णिमा ते अमावस्या, आता पौर्णिमा झाली आहे एक दिवसापूर्वी, एक दोन दिवसांपूर्वी, तर तेव्हापासून आता अमावस्येपर्यंतचा काल आहे. तर जसं जसं चंद्र चंद्राच्या कलेमध्ये फरक पडतो तस तसा त्याचा परिणाम प्रत्येक मानवी जीवन म्हणजे सजीव जेवढे आहेत त्यांच्या मनावर त्याचा परिणाम होत असतो. तर आजच्या रीडिंगमध्ये आपण पाहणार आहोत की तुमची मानसिक अवस्था या पंधरा दिवसामध्ये कशी असणार आहे, म्हणजे कोणत्या ऊर्जेमध्ये तुम्ही असणार आहे, तुमची मानसिक अवस्था काय असणार आहे, या पंधरा दिवसामध्ये तुम्ही कोणत्या गोष्टी मग करू नयेत किंवा कराव्यात, ती एनर्जी आपण घेणार आहोत. या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला कोणत्या ऊर्जेमध्ये राहायचं आहे आणि कोणत्या ऊर्जेमध्ये राहायचं नाही ती एनर्जी बघणार आहोत. अमावस्या ते पौर्णिमा, पौर्णिमा ते अमावस्या अशी एनर्जी आहे ही. सगळ्यात पहिलं कार्ड आलेलं आहे Queen of Swords, Queen of Pentacles. मानसिक परिणाम काय होतोय, मनावर काय परिणाम होतोय या पंधरा दिवसामध्ये, कोणत्या गोष्टींची तुम्ही काळजी घेतली पाहिजे, <clears throat> कसं राहिलं पाहिजे तुम्ही पंधरा दिवस, कोणत्या एनर्जीमध्ये राहिलं पाहिजे, पौर्णिमा ते अमावस्या कोणत्या एनर्जीमध्ये राहिलं पाहिजे. Justice, Ten of Cups, Eight of Cups, अमावस्या. काही काही लोकांना अमावस्येच्या जवळपास गेल्यावर जास्त त्रास होतो, म्हणजे खूप मा मनाची वेगवेगळ्या अवस्था असतात, मूड स्विंग्स होतात जास्त या दिवसामध्ये. Six of Swords, Ace of Wands, त्याच्या आधी टावरचं कार्ड आलेलं आहे, the Hierophant, Ace of Wands, एक कार्ड खाली पडलंय. ज्या अतिशय स्ट्रॉंग एनर्जी असतात ना, वाट बघत नाही की हो ही आपल्याला घेणार आहे, नाही, त्यांना त्यांचं स्वतःचं स्वतःला यायचं असतं, अगदी बाजूला पडून.
Seven of Cups, the Sun, wow, Wheel of Fortune, Knight of Cups. एक एनर्जी आहे डेथ. कुठली तरी गोष्ट संपतीये. मी याच्या आधीचं जे रीडिंग केलं होतं त्याच्यामध्ये पण हीच एनर्जी आली होती. सात दिवसांच्या एनर्जीमध्ये पण ती एनर्जी आलेली आहे. त्याही वेळेस तोही व्हिडिओ बघा, ह्याच्या आधीचा व्हिडिओ मी जो पोस्ट केला आहे आपला सात दिवसांचा, त्याच्यामध्येच मी सांगितलेलं आहे की कुठली तरी एखादी गोष्ट संपतीये आणि एखादी गोष्ट नवीन चालू होतीये. तीच एनर्जी आहे या पंधरा दिवसाची, डेथची एनर्जी आहे. काहीतरी संपतंय आणि कालचक्र फिरते, तो बदल तुम्हाला स्वीकारायचा आहे. नवीन काय तुमच्या आयुष्यात येतंय पाहूयात आपण. अजून तीन कार्ड्स. पंधरा दिवसाची एनर्जी घेतोय आत्ता. पौर्णिमेपासून ते अमावस्यापर्यंत तुमची मानसिक अवस्था कशी राहणार आहे, मानसिकतेवर आहे, तुमच्या मनावर त्याचा परिणाम होतो या गोष्टींचा. Two of Wands, Page of Swords, the Lovers. हे पण एक कार्ड आले तर घेते. एस ऑफ सोर्ड्स. कामाच्या संधींबाबतीत मोठी ऊर्जा आहे. नाईट ऑफ पेंटॅकल्स, कामाच्या बाबतीत फार मोठी ऊर्जा आहे आणि नातं एखादं. बरं ठीक आहे. या पंधरा दिवसामध्ये नक्कीच खूप छान जोडीदार तुम्हाला मिळण्याचे खूप मोठी ऊर्जा आहे ती तुमची प्रिय व्यक्ती. दुसऱ्या डेकमधून पण एनर्जी घेते. दुसऱ्या डेकमधून आपण आपण कार्ड्स घेऊयात. या पंधरा दिवसामध्ये पौर्णिमेपासून ते अमावस्यापर्यंत तुमची मानसिकता कशी राहणार आहे, तुम्ही कोणत्या ऊर्जेमध्ये आणि परिस्थितीमध्ये असणार आहात, ह्या पंधरा दिवसात कोणत्या गोष्टी जपायच्या आहेत. Existence, the Creator, new vision, past life.
रिसेप्टिव्हिटी, ह्याच्या आधी पण हीच एनर्जी आली आहे. शेअरिंग, आज ही खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे. क्रिएटिव्हिटी, हीलिंग, ठीक आहे. The lovers, अतिशय सुंदर एनर्जी. कसे कार्ड्स कार्ड्स पण कसे येतात ना, आपण प्रश्न विचारल्यावर एनर्जी मॅच कशी होते. तुम्ही कोणत्याही वेगवेगळ्या डेकमधून मग कार्ड काढा. एखादं नवं नातं, लव, कुठली प्रिय व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये येते, खूप सुंदर एनर्जी आहे ही. तुमचं प्रेमजीवन. बरं, पंधरा दिवसामध्ये नेहमीसारखं कडू घास देते, थोडंसं कारलं खायला घालते. निगेटिव्ह एनर्जी घेऊयात आपण आधी. या पंधरा दिवसामध्ये एखादं डॉमिनेटिंग व्यक्तिमत्व, म्हणजे थोडक्यात तुमच्यावर वर्चस्व गाजवणारं, तुमच्यावर प्रभुत्व गाजवणारं एक व्यक्तिमत्व आहे. खूप स्ट्रॉंग एनर्जी आली आहे, ते स्त्री व्यक्तिमत्वच आलेलं आहे. तर आता काय होतंय, आणि कदाचित हे व्यक्तिमत्व म्हणजे तुमच्या घरातीलच एखादी अनुभवी मोठ्या व्यक्तीसुद्धा असू शकतात, असू शकतात नाही, स्ट्रॉंगली एनर्जी तीच आहे, फॅमिलीमधली आहे. तर तुमच्या कुटुंबामध्ये असं वातावरण, कुटुंबातलीच एखादी व्यक्ती थोडंसं की नाही त्या म्हणतील त्याच पद्धतीने ते झालं पाहिजे, ते गेलं पाहिजे, अशी ती व्यक्ती. तर तिथे अशी एनर्जी दाखवते की हो, थोडी ही स्ट्रॉंग एनर्जी असल्यामुळे कुटुंबातील कलह, वाद, तुम्हाला एखादा आता की हे बर्डन सहन होत नाहीये, ती मानसिकता, तो त्रास सहन होत नाहीये की जेणेकरून चांगल्या हसत्या खेळत्या कुटुंबामध्ये काहीतरी असं व्यक्तिमत्व आहे किंवा एखादी घटना अशी घडण्याची शक्यता आहे या पंधरा दिवसात. शक्यता म्हणजे आहेच आहे, एक डेथचे आणि टावर मुमेंट जे दाखवलेलं आहे की खूप वादविवाद, जेव्हा एखादी गोष्ट अगदी टोकाला जाते, खूप. त्यावेळेस मग त्याच्यातून काय होतं, नुकसानच होतो आणि मग त्याच्यातून एकदमच टोकाची भूमिका अशी घेतली जाते की नाही, मग तुम्ही या भूमिकेत असाल आता की बास, म्हणजे ते पूर्ण तुटतोय, तो परिवार तुटून बिखरतोय किंवा ते घर पूर्ण तुटतंय, त्याच्यातून तुम्ही होरपळून बाहेर पडताय की किती रोज तेच वादविवाद कलह आहे तिथं, त्याच्यापेक्षा ते नकोच. मग अतिशय वेदना घेऊन, म्हणजे कुठलीही व्यक्ती एखाद्या नात्यातून किंवा काही व्यक्तींपासून लांब जाताना ती काही हसत बाहेर पडत नाही ना. मग तुमची अशी भूमिका आहे की नाही, हे काही पटत नाही आहे, हे काही व्यवस्थित चालत नाही आहे, त्यापेक्षा आपलं मीच माझ्या आहे त्या फॅमिलीला किंवा मी माझ्या व्यक्तीला घेऊन त्याच्यातून बाहेर पडतोय किंवा पडतीये. ही एक स्ट्रॉंग एनर्जी दाखवतीये. काही व्यक्तींची एनर्जी अशी आहे की तुमच्या भोवतालचे जे आसपासचे म्हणजे तुमच्या संपर्कामध्ये ज्या व्यक्ती आहेत त्या व्यक्ती अशा आहेत की खूप नकारात्मक काही काही सवयी असतात, ज्या सवयी चांगल्या नसतात, नको त्या सवयी, थोडक्यात आपण व्यसन त्याला म्हणू शकतो, असे ॲडिक्शन असतात की ते केलं नाही पाहिजे हे तुम्हालाही समजतंय. अशा नकारात्मक ऊर्जेच्या त्या व्यक्ती असतात, त्यांच्या तशा सवयी असतात. अशा बऱ्याच व्यक्ती आहेत तुमच्याबरोबर की त्या आहे म्हणजे त्यांच्याकडे आता संपत्ती, आर्थिक स्थिती छान असल्याशिवाय त्याच व्यक्तींना असं सुचतं, थोडक्यात भोगविलास, म्हणजे सगळ्या गोष्टी त्यांना हव्या असतात, सगळ्या गोष्टींचा आनंद त्यांना घ्यायचा असतो, त्यांना चांगलं काय वाईट काय याच्याकडे त्यांना बघायचं नसतं, मिळतंय मिळतंय तर घ्या. थोडक्यात ती एनर्जी नक्की समजलं असेल तुम्हाला मला काय म्हणायचं आहे ते. त्या एनर्जीमधून सुद्धा काही लोक बाहेर पडतायत की तुम्हाला ते जाणवतंय नाही, आपण आता इथं थांबलं पाहिजे. तुम्हाला तुमच्या कुटुंबां कुटुंबाची, तुमच्या कर्तव्याची जाणीव, त्या जबाबदाऱ्यांची जाणीव आहे. या पंधरा दिवसामध्ये तुमची मानसिकता अशी होईल की नाही, या एनर्जीमध्ये आपल्याला नाही राहता कामा. तुमच्या कुटुंबाचा विचार करून नक्कीच तुम्ही त्याच्यातून बाहेर पडाल. ती एक एनर्जी. ती चार एनर्जी आलेली आहेत. पहिली एनर्जी मी सांगितलं आहे की हो, काही जण कुटुंबातूनच वेगळे होत आहेत, वादविवाद काही कुटुंबामध्ये ह्या पंधरा दिवसामध्ये असं डॉमिनेटिंग व्यक्तिमत्व आहे की त्याच्यापासून त्रस्त होऊन तुम्ही सगळं तोडून, सगळं संपवून तुम्ही तुमच्या फॅमिलीला घेऊन तुम्हीच त्याच्यातून बाहेर पडताय की नाही, आता थोडंसं मलाच स्ट्रॉंग भूमिका घेऊन फॅमिलीसाठी मलाच खंबीरपणे उभं राहून मला हा निर्णय घ्यावा लागतोय, असा निर्णय तुम्ही घेताय, ते एक आहे. दुसरं ऊर्जा अशी काही लोकांची आहे की नकारात्मक ऊर्जेतून तुम्ही बाहेर पडताय.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे जजमेंट आत्तापर्यंत जे तुम्ही काम केलं आहे किंवा काही लोकांचं जर काही बाबतीत नुकसान झालेलं आहे, तुम्ही चांगल्या संधींची वाट बघत होता. काही जणांना परदेशामध्ये जायचं आहे, त्यांचा बिझनेस वाढवायचा आहे किंवा कामानिमित्त तुम्हाला परदेशामध्ये जायचं आहे. काही विद्यार्थ्यांचं असं आहेत, विद्यार्थी आहेत की त्यांना पुढचं शिक्षण घेण्यासाठी त्यांना परदेशामध्ये जायचं आहे, तर त्यांच्यासाठी खूप छान संधी येते या पंधरा दिवसामध्ये. नक्कीच तुमच्यापर्यंत एखादा संदेश तुम्हाला या विषयाशी निगडीत जे तुम्हाला पाहिजे की मला परदेशात जायचे, मला हे काम करायचे, मला हे शिक्षण करायचे, त्याच्याशी संबंधित नक्कीच एखादा मेसेज, एखादी घटना, काही व्यक्ती तुमच्यासमोर येतील, काहीतरी तुम्हाला माहिती नक्कीच मिळणार आहे. आणि अशी ऊर्जा आहे. काही जणांचे प्रेमजीवन असं आहे की त्यातल्या व्यक्ती म्हणजे तुम्ही ज्यांच्याबरोबर आत्तापर्यंत होतात, पण त्याच्यामध्ये तुम्हाला असं जाणवलं की नाही, ह्या व्यक्तीमुळे फक्त नुकसान होतं आहे, ह्या व्यक्तीबरोबर मी माझं आयुष्य काढू शकत नाही किंवा आमची फॅमिली एक सुखी परिवार आमचा होऊ शकत नाही आहे, हे ते व्यक्तिमत्व नाही आहे. ज्या व्यक्तीबरोबर तुम्ही होतात असं मला म्हणायला लागेल किंवा आहात आत्तापर्यंत अजूनही त्यात, तर त्या व्यक्तीला असं सगळं खूप म्हणजे त्या व्यक्तीला काय पाहिजे, ऐशोआराम पाहिजे, संपत्ती, ऐश्वर, म्हणजे म्हणतो ना आपण की हव्यास सगळ्या गोष्टींचा, ऐहिक सुखाची सगळी अभिलाषा, आणि ती म्हणेल तसंच ती त्या फॅमिलीमध्ये वागणार. ती म्हणेल ती म्हणेल नाही मला हे जमत नाही, मी हे करणार नाही, किंवा माझं राहणीमान असंच आहे, मी अशीच राहणार आहे या फॅमिलीमध्ये, तुझ्या फॅमिलीला ते ॲडजस्ट करून घ्यावं लागणार आहे. तर अशा व्यक्तींचा जर तुम्ही आत्तापर्यंत विचार करत असाल एक जोडीदार म्हणून, आणि तुमच्या लक्षात आले की हे व्यक्तिमत्व तसं आहे, हिच्या इच्छा किंवा हिची स्वप्न वेगळी आहेत, हिची किंवा त्याची वायसे वर्सा आहे, पण जास्त करून स्त्री व्यक्तिमत्व दाखवतंय की त्यांच्या तुम्हाला असं वाटेल की गरजा म्हणा किंवा अपेक्षा खूप जास्त आहेत, पैशा, एक राहणीमान, वेगळ्या ह्याच्या अपेक्षा आहेत की मला हे हवं आहे, हे हवं आहे, हे हवं आहे, मला असं लागतं, अशा पद्धतीनं. आणि तुम्हाला असं वाटतं की नाही, मी जर हिच्याबरोबर पुढे जायचं ठरवलं किंवा याच्याबरोबर मी पुढे जायचं, माझा संसार नीट चालणार नाही, माझं घर पूर्ण कोसळून जाईल, हा विचार करून तुम्ही ते नातं थांबवताय की नाही, आपण आता इथेच थांबूया, माझं आणि तुझं जमेल असं काही मला वाटत नाही. हाही निर्णय काही जणांचा असणार आहे की माफ कर पण मला जमणार नाही किंवा इतकं मी तुला देऊ शकणार नाही.
हे कन्फेस करणं हे तुम्ही स्वतः कबूल करणार आहात, सांगणार आहात तिथं. आणि ज्या वेळेस अशी नाती संपतील की नाही ते तुमच्या योग्यतेचं नाही किंवा तुम्ही त्याच्या योग्यतेचं नाही, जो बदल घडतोय तुमच्या आयुष्यात तो बदल पूर्णतः स्वीकारा. जे तुमचं नाही, जे तुमच्यासाठी योग्य नाही त्याचा स्वीकार करा. आणि जे नातं तुमच्यासाठी आहे, ज्या व्यक्ती तुमच्यासाठी आहेत त्यांचं नक्कीच स्वागत करा की ते योग्य आहेत, त्या पात्र आहेत. या ब्रह्मांडाने म्हणजे ती जोडीच आपण म्हणतो की ही जोडीच ब्रह्मांडाने बनवलेली आहे. अशा व्यक्ती आहेत तुमच्या आयुष्यात, त्या येत आहेत तुमच्या आयुष्यात, पण त्या कधी येतील? ज्या वेळेस तुम्ही जे तुमच्यासाठी योग्य नाही आहे अशा नात्यातून ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडताल किंवा अशा व्यक्तीचा तुम्ही विचार करताय त्याच्यातून ज्यावेळेस तुम्ही हील होताल, त्याच्यातून पूर्ण स्वतःला बाहेर काढताल, त्या पास्टमधून तुम्ही बाहेर काढताल, त्याच वेळेस तुम्हाला हे नवीन नातं असं दिसणार आहे. अहंकार वाढून देऊ नका. मनाची गर्व असतो काही व्यक्तींना, बऱ्याचशा व्यक्तींना की मी असा, मी हे सगळं करतोय. आज ही जे काही फॅमिलीचं एक प्रतिष्ठा आहे किंवा हा सुखी कुटुंब परिवार आहे, सगळं ऐशोआराम सगळं हे फक्त माझ्यामुळे आहे, माझ्या कर्तृत्वावर आहे, या एनर्जीमध्ये तुम्हाला राहायचं नाहीये. हो, ती पण एक एनर्जी दाखवतीये. भूतकाळामध्ये तुमच्या हातून एखादी नकारात्मक गोष्ट कुठली तरी की जी घडू नये, जी चांगली नाही, वाईट आहे, पण ती घडून गेलेली आहे तुमच्याबरोबर. तुमच्या हातून काही चुका घडलेल्या आहेत, त्याचं गिल्ट आहे तुम्हाला, ती गोष्ट मनाला लागलेली आहे, तर त्याच्यातून सुद्धा तुम्हाला बाहेर यायचं आहे. त्याच्यामध्ये जाऊ नका, त्या मोडमध्ये जाऊ नका. ती एक एनर्जी आहे. ऑल ओव्हरच एनर्जी खूपच सुंदर आहे. याच्या आधीचा व्हिडिओ नक्की बघा. मी असं नाही म्हणणार, ती पण थोडीफार आहे, एक प्रकारचा अहंकार, ॲग्रेसिव्हपणा थोडासा आहे. बंधनातून बाहेर पडताय चांगल्या. नक्कीच मी या व्हिडिओमधून क्लिअर केलेले आहेत गोष्टी की तुम्हाला तुमची मानसिकता कशी ठेवायची, शांततेने पूर्ण निर्णय घ्या. तुम्ही काय निर्णय घेताय, कसे वागताय हे खूप महत्त्वाचं आहे. कुठल्या नकारात्मक ऊर्जा आहेत, त्या वस्तू, गोष्टी आहेत, व्यक्ती आहेत, तुम्हाला चांगलं कळतंय की यांच्याबरोबर राहिलं तर माझं अजून नुकसान होणार, इथून पुढेही खूप नुकसान, की जे नुकसान मी कधीच भरू शकणार नाही, अशा व्यक्तीबरोबर जर तुम्ही राहिला तर आयुष्यभर तुमचा संसार तर सुखी होणार नाहीच, पण मग ते वादविवाद, कलह कुठेतरी आणि नुकसान हे आयुष्यभरासाठी चालू राहील. त्यापेक्षा आत्ताच योग्य तो निर्णय घ्या, थोडा पॉज घ्या, थोडं थांबा, त्या गोष्टींवर विचार करा.
आणि जे लोक संधींची वाट बघतायत त्यांना खूप छान नवीन संधी येत आहेत. या पंधरा दिवसामध्ये नक्कीच तुम्हाला मॅसेज, एखादी संधी, तो संदेश तुमच्यापर्यंत पोचताना दिसतोय. त्याच्यासाठी तुमचं खूप खूप अभिनंदन. जास्त करून एनर्जी चांगलीच आहे, नकारात्मक एनर्जी तो झालेला बदल स्वीकारा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पंधरा दिवसामध्ये की असं का घडलं, माझ्याच बाबतीत का असं घडलं, मग मी असा इतका चांगला, मग माझ्याच बाबतीत का असं व्हायचं, या एनर्जीमध्ये जायचं नाही. एखाद्या वेळेस शिकवून द्यायला, तुम्हाला तुमच्या व्यक्तिमत्वाची आठवण करून द्यायला की नाही बाबा हे तुझ्यासाठी योग्य नाही आहे, हे तुझ्यासाठी योग्य आहे, या गोष्टीपर्यंत त्यांनी तुम्हाला आणून सोडलेलं असतं. त्याच्यावर आता तुम्ही काय कृती करताय, काय निर्णय घेताय हे पूर्ण तुमच्यावर अवलंबून आहे.